अंबिकानगर देवीचा माथा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित प्रवेशोत्सवात पोहोचले थेट भारतीय सैन्य दलातील सुभेदार मेजर सुनील रामचंद्र धुळे. त्यांच्या उपस्थितीनं कार्यक्रमात उत्साहाचं वातावरण पसरलं. ते म्हणाले, मी सुद्धा अशाच एका जिल्हा परिषद शाळेतून शिकून पुढे आलो. जिद्द असेल तर कोणतीही पार्श्वभूमी अडथळा ठरत नाही. या दरम्यान या नवख्या पहिलीच्या विद्यार्थ्यांना महात्मा रावण किंग फाउंडेशन आणि आदिवासी उलगुलान सेनेचे जिल्हाध्यक्ष दत्तू झनकर, G मराठी न्यूजचे संपादक व लोकमतचे पत्रकार गणेश शेवरे, शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य माणिक वाघ यांच्या वतीने शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. दररोज आपल्या मुलांना शाळेत पाठवा, शिक्षण हेच त्यांच्या भविष्यासाठी सर्वात मोठं शस्त्र आहे, असे आवाहन मुख्याध्यापक देवेंद्र वाघ यांनी पालकांना केलं. शिक्षिका मंगल देवरे आणि कुसुम जाधव यांनी यावेळी भावना व्यक्त केल्या आणि पालकांच्या सहभागाबद्दल विशेष आभार मानले. कार्यक्रमात शालेय समिती तसेच नागरिक, पालक आणि शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.